मित्रांनो, माणसानं माणूस म्हणून जगावं. प्रत्येक माणसानं या भूतलावर जीवन जगत असताना माणूस म्हणून जगलं पाहिजे. आज समाजात वावरत असताना वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळी माणसं पाहायला मिळतात. मात्र त्या माणसांमध्ये जराही माणुसकी पाहायला मिळत नाही. तीच माणुसकी हळूहळू लोप पावत चालली आहे. जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत माणूस पैसा, संपत्ती, लोभ आणि व्यसनांच्या आहारात लोळत असतो. ना त्याला माणसांची कदर असते ना माणुसकीची कदर असते. दिवसेंदिवस यात वाढ होताना दिसत आहे. कुठलाही माणूस असो, तो माणूस म्हणून जन्माला आलेला असतो आणि शेवटी माणूस म्हणूनच त्याचा अंत होत असतो. पण जन्म आणि मृत्यू या दोन्हीमधील जे अंतर असतं ते जीवन असतं. तो कसा जगतो यावर त्याचं माणूसपण अवलंबून असतं. काही माणसं स्वतःचं आयुष्य समाजासाठी वाहून देशाची सेवा करत असतात, तर काही स्वार्थी जीवन जगत माणुसकीला पायदळी तुडवत असतात. तुम्ही कितीही मोठे व्हा, पण माणूस आणि माणुसकीला कधीच विसरू नका. जगाच्या पाठीवर कोठेही जा, आपल्या देशाचा मान, अभिमान, माणुसकीचा ध्वज कायम फडकवत ठेवा. आपण कितीही मोठे झालो तर माणूस म्हणून समाजात वावरलो पाहिजे. पद, शिक्का, प्रतिष्ठा, मान सन्मान यापेक्षा माणुसकीचं लेबल सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी स्वतः माणूस म्हणून जन्माला आलो आहे आणि माणूस म्हणूनच जगणार आहे. कुठला नेता होणार ना कुठला लीडर होणार, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत मी माणुसकीच्या गावात कायम माणूस म्हणूनच वावरणार. माझी आपणा सर्वांना हात जोडून विनंती आहे, माणसांनो, आता तरी माणूस म्हणून जगा बाबांनो.